नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिपार्टमेंटल PSI एक्साईजची MPSC कडनं जाहिरात आली आहे. आता ExcisePSI हे खूप चांगलं पद आहे. फक्त आता लक्षात घ्या की ह्या पदासाठी कोण फॉर्म भरू शकतं. हा तर डिपार्टमेंटल एक्झाम असल्यामुळे, ज्याला आपण मर्यादित म्हणूया, डिपार्टमेंटल एक्झाम आहे, तर डिपार्टमेंटचेच लोक इथे फॉर्म भरू शकतात. कोण भरू शकतात थोडक्यात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही जाहिरात नवीन आलेली आहे, जवळपास ही 2023 पासून पेंडिंग जाहिरात होती, खूप लेट झालेली आहे. पात्रता काय असणारी, परीक्षा पद्धत आणि एक्झाम ऑनलाईन होणार की ऑफलाईन. आता MPSC कडनं ही एक्झाम घेतली जाणार आहे आणि विशेष MPSC कडनं ही एक्झाम ऑनलाईन घेतली जाणार आहे. सो मी तुम्हाला दाखवतो काय पुढे, थोडक्यात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही जाहिरात आलेली जाहिरात बघा, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट क मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा, विभागीय म्हणजे त्याला आपण म्हणतो डिपार्टमेंटल स्पर्धा परीक्षा 2023 ची आहे. मात्र आली कधी आहे, 2025 मध्ये ऍड आलेली आहे. यासाठी तुमची जी एक्झाम असणार आहे, ही एक्झाम कशी असणार आहे, मुंबईला होणार आहे, फक्त मुंबई येथे होणार आहे. सेंटर कुठे, फक्त मुंबई आहे आणि संगणक प्रणालीवरती होणार आहे, म्हणजेच तुमची एक्झाम ऑनलाईन स्वरूपात होणार आहे. म्हणजे MPSC ला OnlineExam घेण्याचा अनुभव आहे, जे की 2026 पासून MPSC उरलेल्या सगळ्याच एक्झाम घेणार आहे. त्यानंतर ही एक्झामचा फॉर्म भरण्याची डेट बघा, 10 जून पासून ते 30 जून पर्यंत, 30 जून लास्ट डेट आहे. आणि या संदर्भात एक्झाम कधी असणार आहे याचं ते स्वतंत्रपणे कळवणार आहे. आता त्यांनी सांगितलं नाही, प्रस्तुत परीक्षेचा दिनांक स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की एकूण पदं किती, तर बघा एकूण पदं 137 आहे. वेतन श्रेणी S12 म्हणजे 32,000 पासून 1,01,600, साधारणतः 45 ते 50 हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला या पदाला मिळणार आहे. आता ही जी पदं आहेत ना भरली जाणार आहे, हे दोन प्रकारचे उमेदवार इथे फॉर्म भरू शकता. एक उमेदवार आहे जवान संवर्गामधला आणि एक उमेदवार आहे लिपिक संवर्गामधला. मग जवान संवर्गामधून जर तो उमेदवार फॉर्म भरत असेल तर त्या जवान संवर्गासाठी 115 पदं आहे आणि लिपिक संवर्गातला उमेदवार जर फॉर्म भरत असेल त्यांच्यासाठी 22 पदं आहे. ह्या पदामध्ये पण त्यांना एकूण 115 पैकी 5 पदे हे दिव्यांग व्यक्तींना त्यांनी असे दिले, 2 पदे कुष्ठरोग मुक्त असेल आणि 3 पदं विशिष्ट शिक्षण अक्षमता म्हणजे स्पेसिफिक लर्निंग डिसॅबिलिटी असेल किंवा मेंटल इलनेस असेल, एकापेक्षा जास्त दिव्यांगत्व असेल तर तो 3 पद आहे. आणि लिपिक संवर्गाच्या उमेदवारामध्ये 22 पदांपैकी एक पद फक्त त्यांनी लेप्रोसी कार्डसाठी दिलेलं आहे. असे एकूण 137 पद आहे, त्यापैकी 6 पदे हे दिव्यांग व्यक्तींसाठी आरक्षित आहे. ओके, त्यानंतर <clears throat> महत्वाचं आहे की ते पात्रता काय आहे, कोण फॉर्म भरू शकतं. बघा त्यांनी सांगितलंय केवळ राज्य उत्पादन शुल्क विभागातील, काय केवळ याच डिपार्टमेंटचे उमेदवार, केवळ राज्य उत्पादन शुल्क विभागातील लिपिक संवर्ग आणि दुसरा जवान संवर्ग याच पदावरील कर्मचारी या प्रस्तुत परीक्षेस पात्र असतील. म्हणजे ऑलरेडी जे राज्य उत्पादन शुल्कामध्ये जॉबला आहे, कोणत्या संवर्गामध्ये, एक तर लिपिक किंवा जवान संवर्ग, तेच उमेदवार ह्या पदासाठी ExcisePSI साठी फॉर्म भरू शकतात. मग त्यामध्ये लिपिक संवर्गामध्ये कोण कोण येतं, तर लिपिकमध्ये बघा लिपिक असेल, वरिष्ठ लिपिक असेल, लिपिक टंकलेखक, लेखापाल किंवा टिप्पणी सहाय्यक हे फॉर्म भरू शकतात. आणि जवान संवर्ग जो दुसरा आहे त्यामध्ये कोण येतं, तर जवान, जवान वाहन चालक, पेटी ऑफिसर, सहाय्यक दुय्यम निरीक्षक हे उमेदवार फॉर्म भरू शकतात. मग आता हे भरू शकतात, पण यांची शैक्षणिक अर्हता आहे का? येस आहे. तर यामध्ये शैक्षणिक अर्हता कधीपर्यंतची पाहिजे? 30 जून 2025 पर्यंत त्यांनी घेतलेली असावी. आता त्यामध्ये बघा काय म्हणूया आपण, पहिलं काय, एखादा उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर जर असेल, असा उमेदवार ह्या दोघांपैकी पदवीधर असेल आणि तो 3 वर्ष त्यांनी नियमित सेवा केली असेल, जॉईनिंग पासून आतापर्यंत 3 वर्ष झाली असेल, कोणत्या डेटपर्यंत, 30 जून पर्यंत 3 वर्ष त्याची जर अनुभव असेल, सेवा दिली असेल, जॉब केला असेल, तर तो उमेदवार फॉर्म भरू शकतो. दुसरा काय, एखादा उमेदवार ज्याचं HSC म्हणजे 12वी झालेलं आहे आणि 12वी प्लस त्याच्याकडे 5 वर्षाचा अनुभव आहे ह्या सर्व्हिसचा, हे जे तुम्हाला मी दाखवून हे दोघं हे यापैकी जो कोणी असेल तो 5 वर्ष अनुभव असेल तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. आणि तिसरा विद्यार्थी ज्याचं 10वी झालेलं आहे आणि 7 वर्षांची नियमित सेवा आहे, तो उमेदवार इथे फॉर्म भरू शकतो. दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, इथे फॉर्म कोण भरू शकतं, लिपिक संवर्गातला उमेदवार आणि जवान संवर्गातला विद्यार्थी उमेदवार. हे मग यांचं शिक्षण काय असं लागतं, या पद्धतीने 3 प्रकाराने तुम्हाला मी हे शिक्षण पण सांगितलेलं आहे. हे झालं तुमची अर्हता. याच्यात शारीरिक पात्रता पण आहे बघा, शारीरिक अर्हता पण आहे. कोणासाठी शारीरिक अर्हता आहे? दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क यासाठी काय शारीरिक अर्हता आहे? पुरुषांसाठी बघा उंची किमान 165 सेंटीमीटर अनवाणी पायाने आणि छाती किमान 79 आणि फुगून 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. महिला जर असाल तुम्ही तर उंची किमान 155 सेंटीमीटर असते आणि वजन 50 किलोग्राम असणं गरजेचं आहे. ओके, हे झाली शारीरिक पात्रता. आता यामध्ये एक्झामचा पॅटर्न कसा असतो, सिंपल एक्झाम पॅटर्न बघा तुम्ही, 2 पेपर असतात, दोन्ही पेपर प्रत्येकी 100 मार्कांना आहे. त्यातला पेपर 1 जर आपण बघितला तर पेपर 1 हा तुमचा बघा सामान्य अध्ययन, मराठी, इंग्रजी आणि सर्वसाधारण बुद्धिमापन चाचणी. दर्जा काय, शालांत दर्जा म्हणजे 10वीच्या दर्जापर्यंत क्वेश्चन पेपर आहे. माध्यम सामान्य अध्ययनचे पेपर तुम्हाला दोन्ही लँग्वेजमध्ये, मराठी भाषेचा मराठी, इंग्लिशचा इंग्लिशमध्ये आणि बुद्धिमापन चाचणी पण दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. 100 प्रश्न संख्या आणि 100 गुण, 1 तास कालावधी म्हणजे 100 प्रश्न सोडवायला तुम्हाला 60 मिनिटांचा अवधी आहे, म्हणजे एक प्रश्न सोडवायला 36 सेकंद तुम्हाला मिळणार आहे. आणि हा क्वेश्चन पेपर MCQ आहे आणि ही एक्झाम ऑनलाईन आहे, लक्षात घ्या. ऑनलाईनची प्रॅक्टिस जबरदस्त करा बरं का, त्यासाठी Ignite Academy चा तुम्हाला 2 दिवसात मी तुम्हाला कोर्स पण सांगतो, टेस्ट सिरीजचं सांगतो, ॲटलीस्ट टेस्ट सिरीज पण तुम्हाला देतो मी. पेपर 2 मध्ये मुख्य व गौण कायदे, आता हे खूप महत्वाचे या पदासाठी खूप महत्वाचे आहे. तुम्ही ऑलरेडी ज्या पदावर कार्यरत आहात तुम्हाला हे कायदे माहिती असणं गरजेचं आहे. मराठी इंग्लिश दोन्ही माध्यमामध्ये कायदे आहेत. 100 प्रश्न 100 मार्काला 1 तास आहे. MCQ pattern मध्ये एक्झाम आहे. ओके, आता ही जी एक्झाम आहे ह्या एक्झाम नंतर डायरेक्ट तुमचं सिलेक्शन आहे. मग नकारात्मक आहे की याला? येस, 1/4 निगेटिव्ह मार्किंग सिस्टम याला आहे. 25% म्हणजे एकापेक्षा जास्त उत्तर जर दिलं तर तुमचं उत्तर चुकणार आहे. त्यानंतर ही अभ्यासक्रम काय याच्यामध्ये बघा, सामान्य अध्ययनामध्ये काय काय अभ्यास तुम्हाला चालू घडामोडी आहे. त्यानंतर महाराष्ट्र राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय चळवळ भूगोल आहे, भारत महाराष्ट्र राज्यशास्त्र प्रशासन संविधान अनुच्छेद पंचायत राज नगर प्रशासन आहे, इकॉनॉमिक्सचे टॉपिक आहे, त्यानंतर समाज सुधारक आहे, पर्यावरण परिस्थिती जैवविविधता, त्यानंतर मराठी आहे, मराठीचे शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार यांचा अर्थ, उतार्यावरचे प्रश्न, सेम इंग्लिशमध्ये पण तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. त्यानंतर बुद्धिमापन चाचणीचे बघा हे 6 टॉपिक आहे. संवाद कौशल्य, तर्कशुद्ध तर्क, निर्णय क्षमता आणि समस्या निराकरण, मानसिक क्षमता, मूळ संरचना आणि विधा अनुयोजन, हे बुद्धिमापनचे प्रश्न आहेत. सो असे तुम्हाला सब्जेक्ट किती दिले त्यांनी इथे, हे झाले 7, 8, 9 आणि 10. हे 10 टॉपिक तुम्हाला पेपर 1 साठी अभ्यासायचे. बघा हे 7, हा 8, हा 9 आणि हा एक 10. त्यानंतर पुढे त्यांनी दिलं पेपर 2. पेपर 2 हा जो आहे ना कायद्यांसंदर्भात आहे. त्यातला पहिला कायदा आहे तुमचा महाराष्ट्र दारूबंदी कायदा, त्या संदर्भातला. दुसरा आहे क्रिमिनल कायदा. त्यानंतर यामध्ये ब मध्ये उपघटक बघा काय, भारतीय न्याय संहिता 2023. तुम्हाला प्रत्येक बघा हा कायदा पण दिलाय, स्पेसिफिक कलमी त्यांनी मेन्शन केलं, तेच तुम्हाला इथे अभ्यासायचे आहे. त्यानंतर सेकंड आहे त्यामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायदा, यामध्ये पण सेपरेट त्यांनी कलम दिले, ते कलम तुम्हाला इथे अभ्यासायचे आहे. त्यानंतर तिसरं भारतीय साक्ष्य अधिनियम 2023, त्याच्या व्याख्या या संदर्भातला तुम्हाला हा अभ्यास करायचा आहे. 7 घटक त्याचे कलम पण दिलेले आहे. त्यानंतर इतर कायदे थोडेसे क्लिष्ट आहे, तुम्हाला हे कायद्यांचे कलम नाही आहे, तुम्हाला पूर्ण हे खूप मोठे कायदे आहेत खरं म्हणजे. गुंगीकारक द्रव्य, विषारी द्रव्य, महाराष्ट्र औषध नियंत्रण कायदा, अफू ओढणे कायदा, हे सगळे कायदे तुम्हाला इथे अभ्यासायचे आहे. आणि क2 मध्ये बघा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, माहितीचा अधिकार आहे, महाराष्ट्र नागरिक सेवा वर्तणूक नियम आहे, शिस्त अपील नियम आहे आणि इथे सेवेच्या सर्वसाधारण शर्थीचे नियम आहे. हे तुम्हाला अभ्यासायचे 100 मार्कांसाठी. असे 2 पेपर असणार आहे. सो अभ्यास करताना तुम्हाला इथे लक्ष द्यायचं आहे तुमचं GK GS मध्ये किंवा पेपर 1 चांगला अभ्यास करा. पेपर 2 तुमचा बऱ्या प्रमाणात तुम्हाला लॉ माहिती असेल, नसेल तरी तुम्हाला Ignite Academy आम्ही बॅच देणार आहोत. सो बॅच कोणाला कोणाला हवी असेल मला कमेंटमध्ये नक्की कळवा. 2 दिवसात मी बॅच अनाऊन्स करतो. दोन्ही पेपरचं पूर्ण योग्य मार्गदर्शन प्लस तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज पण आम्ही देणार आहोत. सो तुम्हाला अपेक्षित असेल मला कमेंटमध्ये नक्की कळवा किंवा Ignite Academy च्या या हेल्पलाईन नंबरला कॉल करून माहिती घ्या. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.